Welcome back to my channel. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही माझे जे हेअर आहेत ते बघा किती स्मूथ आणि shiny झालेले आहेत बघा, आणि एकदम सिल्की सिल्की झालेले आहेत. तर ॲक्च्युली काल मी मेहंदी लावली होती बरं का, तर म्हटलं चला हा व्लॉग तुमच्यासोबत शेअर करूया, कारण थोडंसं थंडीमुळं माझे थोडेसं हेअरफॉलचा प्रॉब्लेम खूप जास्त झाला होता आणि थोडीशी मेहंदी पण केसाची निघाली की तुम्हाला माहिती आहे आपले केस असे खूप निघायला चालू होत आहेत. आणि ह्या महिनाभरात तर तुम्हाला सांगू का माझे केस खूप वाढलेत. मग मी म्हटलं कशामुळं वाढलेत, मी केसांसाठी काय केलं केस गळतीसाठी, तर सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर आपला ब्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा. आणि हो, गेल्या काही दिवसाखाली मला तुम्ही कमेंट केली होती की ताई हेअर इन अ ब्लॅकचा व्हिडिओ दाखवू म्हणून. तर ॲक्च्युली मी माझे हेअर कधी ब्लॅक करत नाही आहे, पण तरी त्याच्यासाठी एक टिप्स मी शेअर करते तुमच्यासोबत. तर इथं तुम्ही बघू शकताय बघा, एक दहा ते पंधरा मी जास्वंदीची फुलं घेतलेली आहेत, एक मूठ भरून होईल एवढी जास्वंदीची पानं घेतलेली आहेत आणि एक नऊ ते दहा आवळे घेतलेले आहेत बारीक कट करून. एक मोठं कोरफडीचं पान घेतलं होतं, त्याला असं छोटे छोटे पीस करून कट केलेलं आहे बघा मी. तर काय करूया, अगोदर इकडं आपण आता हे सगळं मिक्सरमध्ये घालून सगळं बारीक करून घेऊया. तर इथं बघू शकताय बघा तुम्ही कोरफड आणि जास्वंदीची जी पानं आणि थोडीशी पुढची फांदी आणली होती ती आणि जास्वंदीची फुलं, आवळा हे सगळं अगोदर मी मिक्सरवरती बारीक करून घेते. अगोदर थोडंसं हलवते कारण पूर्ण मिक्सरचं भांडं असं फुल्ल झालं आहे ना त्याच्यामुळे. आणि इथं बघा मी अर्ध बीट घातलेलं आहे, कारण बीटमुळे केसांना कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे इथं मी बीट घातलेलं आहे. तर ह्याची पूर्ण एकदम बारीक अशी पेस्ट करून घेते मी आणि मग ते आपण छान मस्त अशी शोधून घेणार. तोपर्यंत इथं बघा ह्या पाण्यामध्ये मी काय काय घातले, एक मूठभर होईल एवढा कढीपत्ता घातलेला आहे, थोडीशी जास्वंदीची पानं घातलेली आहेत, दोन चमचे मेथी घातलेले, छोटे दोन चमचे मी इथं चहा पावडर घातलेले. हे बघा चहा पावडर मी अगोदर घातली होती त्याच्यामुळे तुम्हाला दाखवायचं विसरले. आणि इथं बघा एक मोठा दीड चमचा होईल एवढं, म्हणजे दोन चमचेला थोडंसं कमी मी इथं जवस घातलेलं आहे. तर ते पाणी मी शिजायला ठेवले, तोपर्यंत इकडं बघा ही पेस्ट आपण जी करून घेतलेली, तर हे आपण छान अशी मस्त कपड्यातून शोधून घेऊया, म्हणजे केसांना आपण मेहंदी भिजवायला वगैरे ते बरं पडतं. हे बघा छान असं दाबून त्याच्यातला सगळा रस काढून घ्यायचा आपण बाजूला ह्याच्यातला.
हां. मस्त.
अगो बाई,
वर कपडा हे असंच असंच बाहेर.
हा कामात का वाढलं सगळं गोळा करते थांबा. साईडनं निसटला पकडलेला, इकडून उडलं साईडनं.
हा.
निघालेला रस माघारी त्यात गेला अजून. आणि इथं तुम्ही बघू शकताय बघा, बीटमुळं आणि जास्वंदीच्या फुलामुळं ह्याला कलर खूप छान आलेला आहे. आणि ह्याचा टेक्स्चर बघा तर एकदम असं जेल टाईपमध्ये आहे. ह्याच्या त्याच्यामुळे ना आपल्याला ह्याच्यामध्ये एक्स्ट्रा अंडं वगैरे घालायची गरज नाही आहे. आणि कोरफड आणि जी जास्वंदीची जी पानं होती की नाही त्याचं जर तुम्हाला माहितीच आहे रस कसा निघतो, ते कोरफड कशी असते एकदम पूर्ण जेल टाईपमध्ये, तर जास्वंदीच्या पानातूनही तसंच निघतं. त्याच्यामुळे हे पूर्ण त्याचा टेक्स्चर पूर्ण जेली टाईपमध्ये झालेलं आहे बघा. आणि आपण हे हे बघा इथं तुम्हाला एकदा दाखवते मी जवळून, हे बघा किती गाढा कलर पण आलेला आहे आणि टेक्स्चर पण कसं दिसतं ह्याचं. तर ह्याच्यामध्ये आपण आता मेहंदी भिजवून घ्यायची आहे. तर इकडं आता हे शिजवून घेऊया अगोदर. दोन ग्लास पाणी वतलं होतं, तर एक अर्धा पाऊण ग्लास होईल एवढं ह्याच्यामधून आपण रस बाजूला काढलेला आहे बघा. चाळणीमधून असं दाबून दाबून पूर्ण काढलेलं आहे. आणि मेथ्यामुळे पण नाही का केस असे पूर्ण खूप सॉफ्ट होतात बरं का. मेथी आणि कढीपत्ता वापरल्यामुळे ना आपलं स्कॅल्प एकदम हेल्दी राहतं आणि केसवाढीसाठी त्याची खूप मदत होते. आणि कढीपत्त्यामुळे मेन म्हणजे केस गळती पूर्ण बंद होते बरं का. आणि आपण ह्याच्यामध्ये चहापत्ती वापरलेली आहे, चहापत्तीने पण केसांना खूप छान कलर येतो आणि त्याच्यामध्ये अँटी अँटीऑक्सिडंट असतात, त्याच्यामुळे हेअर ग्रोथसाठी तेही खूप छान आहे. आणि मेन महत्त्वाचं आपण जवस वापरलेलं आहे ह्याच्यामध्ये, आणि जवस पण तुम्हाला माहिती आहे त्याच्यातून जेल मिळतं खूप छान. आणि त्याच्यामध्ये ना ओमेगा फॅटी ॲसिड असल्यामुळे आणि व्हिटॅमिन ई असल्यामुळे हेअर खूप स्मूथ होतात आणि हेअर ग्रोथ पण खूप छान होते त्याच्यामुळे. आणि जर तुम्हाला हेअर तुमचे ब्लॅक करायचे असतील तर तुम्ही त्याच्या त्याच्यामध्ये कलोंजी वापरा. जे आपण शिजवताना पाणी जे केलं होतं त्याच्यामध्ये मेथी वगैरे आपण घातली ना तर त्याच्यामध्ये तुम्ही कलोंजी घाला एक दोन चमचे, तर त्यांनाही केसांना कलर खूप ब्लॅक येतो आहे. तर इथं लोखंडाच्या कढईमध्ये मी भिजत घातलेले मेहंदी तर बघू शकता हे बघा. तर आपण जे बनवलेलं होतं पाणी सगळं ते जेल वगैरे सगळं ह्याच्यामध्ये बसलेलं आहे बघा. तर आता ह्याला एक अर्धा तास मी भिजत ठेवते आणि त्याच्यानंतर मी लावून घेते केसांना. परत मी तुम्हाला त्याचा रिझल्ट दाखवेनच. तर इथं बघू शकता हे बघा, थोडीशी दाटसर वाटत होती म्हणून आणखीन थोडंसं पाणी घातलेलं आहे ह्याच्यामध्ये. तर हे बघा पाच सव्वा पाच वाजले कसं झाले वातावरण, आबाळ पूर्ण भरले. येईल काय हो मेहंदी तर लय चुकीच्या टायमिंगला भिजवले. <laughs> एकतर सकाळपासून डोकं दुखते, लावायची झाली नाही.
कमी आलं का नाही?
आले जरा कमी आता. अरे सावकाश सावकाश म्हटलं. बघा आत्ती मेहंदी लावते तुम्हाला.
आणि इथं बघू शकताय बघा तुम्ही, आत्तींकडून मी मेहंदी लावून घेतली. आणि हे बघा इथं दिसते व्यवस्थित लागली का सगळीकडं. <laughs> आत्ती नेहमी छानच मेहंदी लावतात, मी नेहमी त्यांच्याकडूनच लावून घेते. केस कसं होतं की आपले जास्त लाँग हेअर असले की वरतीपर्यंत असं लावायचं म्हणलं ना, माझे हात खूप दुखतात बरं का, त्याच्यामुळे मी नेहमी आत्तींकडून लावून घेते. आणि इथं बघू शकता हे बघा, मी हेअर वॉश केल्यानंतर शॅम्पू लावलेला नाही आहे, नॉर्मल फक्त मी हेअर वॉश करून घेतलेले, तरी बघा केसांना किती भारी शाईन आलेले. आणि आपण तुम्हाला माहिती आहे आपण आवळा पण घातला होता आणि आवळ्याचे तर फायदे तुम्हाला माहितीच आहेत. आणि आवळ्यानं पण केसांना खूप छान शाईन येते बरं का. आणि केसवाढीसाठी आवळाही खूप छान आहे, केस गळती त्यानेही बंद होते, ते मगाशी सांगायचं राहून गेलं होतं. तर इथं हे बघा, इथं बघू शकताय बघा, जवळून पण तुम्हाला मी दाखवते. खूप छान झालेत माझे केस, म्हणजे नाही का असं वाटलं की मला व्हिडिओमध्ये जसे दिसत आहे त्याच्यापेक्षा ॲक्च्युली समोरून खूप सॉफ्ट झालेले आहेत आणि एकदम सिल्की आणि शायनी झालेले आहेत. तर तुम्ही बघा नक्की या पद्धतीने ट्राय करून बघा. आणि मी इथं बघू शकता तुम्ही, मी इतक्या वेळा केसातून हात फिरवते पण असं झालं की माझा एकही केस निघाला नाही आहे बघा. हे बघा, तुम्हाला दिसत असेल की कंटिन्यू मी असे केसातून हात फिरवत होते तरी असं केस काही माझे निघालेले नाही आहेत. आणि मेन म्हणजे आवळा वगैरे घातल्यामुळं असं नाही का डॅन्ड्रफ पण असं पूर्णच गेलं आहे माझं. नाही नॉर्मली मला डॅन्ड्रफचा खूप प्रॉब्लेम असतो, बऱ्याचदा माझ्या केसामध्ये खूप डॅन्ड्रफ असतो, पण आता असं एकदम मस्त वाटतं आहे मला. आणि हे बघा, मग कसं वाटतं तुम्हाला ह्या पद्धतीनं तुम्ही नक्की मेहंदी भिजवून बघा आणि मला सांगा. आणि हे बघा, मी बाहेर आले तुम्हाला माझे हेअर दाखवण्यासाठी, पण ॲक्च्युली असं झालं की बाहेर ऊनच नाही आहे, उन्हामध्ये आणखीन जास्त शाईन दिसली असती तुम्हाला. पण ठीक आहे, आता नेक्स्ट व्लॉगमध्ये तुम्हाला आवर्जून मी उन्हामध्ये जाऊन दाखवेन, त्यावेळेस मला नक्की सांगा कमेंट करून. तर नक्की ट्राय करा, ह्या पद्धतीनं मेहंदी लावा आणि कसा वाटते व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.